नेरूळमध्ये एका इसमाने स्वतःवर गोळी झाडून केली आत्महत्या. नेरूळमधील एन आर I police ठाण्याच्या मागील बाजूस राहणाऱ्या एका इसमाने डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सकाळी साडेसहा ते पावणेसातच्या दरम्यान ही घटना घडली असून गुरुनाथ चिचकर असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. गुरुनाथ यांच्या पुतण्याने नऊच्या सुमारास एन आर I police ठाण्यात माहिती दिल्यावर पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचलं आणि तपास सुरू केला. गुरुनाथ यांच्या मुलावर नार्कोटिकच्या केसेस दाखल आहेत, त्यामुळे त्या नैराश्यातून गुरुनाथ यांनी आत्महत्या केली असल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे.
आज अ, सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास एक अ, गुरुनाथ चिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली तळमजल्यावर ऑफिसमध्ये स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, एन आर I police स्टेशनला. सदरची घटना साडेसहा पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला नऊ वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे अ, इथले डिव्हिजनचे ए सी पी भुजबळ साहेब, सिनियर पी आय आणि क्राईम आणि अ, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही या संबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि अ, या मय अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे.
काय सुसाईड नोट वगैरे असलेलं?
सुसाईड नोट आहे आणि अ, तिथं आता वेपनही सापडलेलं आहे, सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत. हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि बाकीच्या फ्युनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर अ, चौकशी करणार.
काय लायसन्स धारी आहे ते सर्व रिव्हॉल्वर?
असं लायसन्स असल्याचं काही अ, आढळून आलं नाही. तसंही नाईन एम एमची बुलेट जी आहे ती नाईन एम एमची आहे, त्याच्यामुळं या एम एमचे लायसन्सेस मिळतच नाही.
सुसाईड करण्याच्या मागचे कारण काय स्पष्ट आहे का?
त्यांच्या अ, मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची अ, माहिती आहे आणि आता जुनं काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित अ, अ, विवंचनेतून, मुलांच्या नार्कोटिक्समधल्या सहभागाच्या विवंचने विवंचनेतून केलं असावं असं प्रथमदर्शनी दिसतंय, परंतु याची सखोल चौकशी करून मग काय तो निष्कर्ष काढला जाईल.